नमस्कार मित्रांनो, आज आपण गवळण गाणार आहोत. तुम्हाला जर गवळण आवडली तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा. चला तर आपण गवळण गाऊया. मोत्याची चुंबळवर पाण्याचा गडा ग, नंदाच्या कानाने हळूच मारलाय खडा ग. मोत्याची चुंबळवर पाण्याचा गडा ग, नंदाच्या कानाने हळूच मारलाय खडा ग. पहिल्यांदा घेऊन गेले मी दूध, पहिल्यांदा घेऊन गेले मी दूध, नंदाच्या कानाला नव्हती सुद, नंदाच्या कानाला नव्हती सुद. मोत्याची चुंबळवर पाण्याचा गडा ग, नंदाच्या कानाने हळूच मारलाय खडा ग. मोत्याची चुंबळवर पाण्याचा गडा ग, नंदाच्या कानाने हळूच मारलाय खडा ग. दुसऱ्यांदा घेऊन गेले मी दही, दुसऱ्यांदा घेऊन गेले मी दही, नंदाच्या कानाने धरली बही, नंदाच्या कानाने धरली बही. मोत्याची चुंबळवर पाण्याचा गडा ग, नंदाच्या कानाने हळूच मारलाय खडा ग. मोत्याची चुंबळवर पाण्याचा गडा ग, नंदाच्या कानाने हळूच मारलाय खडा ग. तिसऱ्यांदा घेऊन गेले मी ताक, तिसऱ्यांदा घेऊन गेले मी ताक, नंदाच्या कानाने मारली हाक, नंदाच्या कानाने मारली हाक. मोत्याची चुंबळवर पाण्याचा गडा ग, नंदाच्या कानाने हळूच मारलाय खडा ग. मोत्याची चुंबळवर पाण्याचा गडा ग, नंदाच्या कानाने हळूच मारलाय खडा ग. चौथ्यांदा घेऊन गेले मी लोणी, चौथ्यांदा घेऊन गेले मी लोणी, नंदाच्या कानाने धरली वेणी, नंदाच्या कानाने धरली वेणी. मोत्याची चुंबळवर पाण्याचा गडा ग, नंदाच्या कानाने हळूच मारलाय खडा ग. मोत्याची चुंबळवर पाण्याचा गडा ग, नंदाच्या कानाने हळूच मारलाय खडा ग. पाचव्यांदा घेऊन गेले मी तूप, पाचव्यांदा घेऊन गेले मी तूप, नंदाच्या कानाचे सावळे रूप, नंदाच्या कानाचे सावळे रूप. मोत्याची चुंबळवर पाण्याचा गडा ग, नंदाच्या कानाने हळूच मारलाय खडा ग. मोत्याची चुंबळवर पाण्याचा गडा ग, नंदाच्या कानाने हळूच मारलाय खडा ग. धन्यवाद. आवडली तर नक्की कमेंट करून सांगा.